हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे संकष्टी आणि संकष्टी दिवशीचं जे संध्याकाळचं रुटीन असतं तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा नक्की करा. आणि तुम्हाला गणपती संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता मंथन गेलेला आहे स्कूलमध्ये आणि मंगेश आज मंगेशला पाठवलेले, मंगेश गेले मंथनला घ्यायला. तर मंथन यायच्या आधी थोडीफार जी कामं आहेत म्हणजे चहा वगैरे बनवायचे आहे तर तो पण बनवते. तर कॉर्न आहेत ना, तर मंथनला असे भाजून आवडतात, तर स्वीट कॉर्न, तर ते पण आता मंथनला भाजून ठेवते. आलं की गरम खाईल, मंगेश पण खातील. मंगेशना उपवास नाही, माझा आणि संकेतचा तेवढा उपवास आहे. तर मी आज जेवणासाठी पण काय काय बनवणार आहे, संध्याकाळची पूजा काय असणार आहे, तर हे मी तुमच्यासोबत आज संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की लास्टपर्यंत बघा, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करू आपण. आता वाजले संध्याकाळचे 5:30 झालेले.
आता इथे जेवणाला सुरुवात करण्या अगोदर पहिल्यांदा जे दुपारी सगळ्या भाज्या घेऊन आलेली आहे, फ्रूट्स वगैरे, तर ते मी आता म्हणजे हे स्वच्छ धुवून मी एका कपड्यावरती ठेवलेले दुपारी. आणि आता मंगेश संध्याकाळी मंथनला आणायला गेले, तर त्यामुळे कसं आधी पटपट सगळं कामं आवरायचे आहेत मला. तर हे फ्रूट्स मी एका बास्केटमध्ये ठेवून देते, जे की रेग्युलर मी बास्केटमध्ये ठेवते. त्यानंतर इथे भाजी घेऊन आलेली आहे, मिरची वगैरे. तर आणि डब्याला कसं आपण ज्या मिरच्या वगैरे ठेवतो फ्रीजमध्ये, तर त्याला पाणी पकडते, मॉइश्चर पकडते, त्यामुळे मी क्लीन करून घेतलं आणि टिश्यू पेपर मी त्यासाठी टाकलेले आहेत. तर ही इथे मिरची एका डब्यामध्ये शिफ्ट करून दिली. आणि त्यानंतर ही मी आज संकष्टी आहे तर अळूवडीसाठी पानं घेऊन आलेली आहे. आणि ही इथे आहे गवती चहा आणि लिंबू, त्यानंतर हा आहे पडवळ. तर ही अशी भाजी घेऊन आलेली आहे, उद्यासाठी पण लागणार आहे ही भाजी. आणि गवती चहा जी असते ना, गवती म्हणजे पात असते, तर त्याचा चहा प्यायला म्हणजे चाय भारी होतो, एक नंबर होतो चहा. तर त्याआधी मी पहिल्यांदा दूध गरम करून ठेवते, दूध गरम करायला ठेवते, अर्धा लिटरच गरम करायला ठेवते, कारण की कधी कधी 1 लिटर मग कधी मंथन पितो, कधी म्हणजे तो कसं चायऐवजी दूध पितो, तर त्यामुळे कसं थोडं थोडं हे जास्त होऊन जाईल. तर त्यामुळे काय केलं, पहिल्यांदा अर्धा लिटरच दूध तापत ठेवलं. त्यानंतर इथे मस्त अशी चाय पावडर टाकून, आज उपवास आहे म्हणून मी आज दुधाची चहा पिणार आहे. आणि गवती चहाची जी पात घेऊन आलेली आहे तर ती टाकणार आहे. आणि मस्त अशी ही बघा अशी गाठ मारायची आणि ठेवून द्यायची ह्याच्यामध्ये टोपामध्ये टाकून द्यायची. आणि तिकडे मस्त दोन्ही पण आता चाय पण हे होते, उकळते आणि दूध पण. इथे चाय माझी रेडी झालेली आहे. आणि पहिल्यांदा आता पिऊन घेते, कारण की काम करण्याच्या आधी आपल्याला पहिल्यांदा एनर्जी लागते. तर एक कप आहे तो मी स्वप्नालीसाठी भरते आणि एक कप आहे तो माझ्यासाठी. तर मंगेश आले की नंतर पितील थोड्या वेळानंतर. तर ते झाल्यानंतर आधी सगळ्यात मोठा टास्क माझ्यासाठी असतो तो म्हणजे ही जी भांडी असतात दुपारी आता घासून ठेवलेली होती, तर ती ट्रॉलीमध्ये मला शिफ्ट करून द्यायची असतात, म्हणजे ट्रॉलीमध्ये ठेवायची असतात स्वच्छ अशी पुसून. तर आता काय काय जणांचे कंप्लेंट असतात की ट्रॉलीमध्ये झुरळी होतात, तर झुरळी ह्यासाठी होतात की जर तुम्ही म्हणजे स्वच्छता जर केली नसेल तर ती झुरळी होऊ शकतात. तर ते सगळे मी भांडी लावून घेतली. त्यानंतर मी इथे आता स्वीट कॉर्न आणलेले आहेत दुपारी. तर मंथन आणि मंगेशसाठी मस्त असं नाश्ता म्हणजे स्वीट कॉर्न असे हे करून घेणार आहे, भाजून घेणार आहे गॅसवरती. तर लास्ट टाईमला मी तुम्हाला दाखवलेले. तर हे आता मस्त असे भाजून ठेवले आहेत, मसाला, मीठ आणि हे लिंबू. तर ते घासून आता इथे मंथन आलेलं आहे.
दुकानामध्ये इथे तिथून आपण हे घेतलंय.
मग पप्पा परत गेले आणायला.
हो, आता आठवलं शिड्यांवरतून येताना मग ह्याचा वास येतोय. ह्याचा वास येतोय कॉर्नचा.
कसला वास येतोय?
हे घे.
तुला कसं समजलं?
एकदम स्मेल तर बाहेर पडून येत होती.
हां
हा हा, तर मी फ्रेश होऊन येतो, मला कॉर्न पाहिजे.
ठीक आहे, जा.
तर मंगेश आणि मंथनला मी इथे स्वीट कॉर्न पण दिले, चहा पण झाली. त्यानंतर आता मी इथे पहिल्यांदा आधी कुकर लावण्याआधी इथे अळूवडी, तर जी अळूवडीची पानं आणली तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर इथे बेसन आहे ते घेतलेलं आहे. बेसन 1 वाटी घ्यायचं. त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे. त्यानंतर मालवणी मसाला, हळद आणि इथे जो शिरसाट मसाला मी वापरते तो, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हिंग. हिंग म्हणजे डायजेस्टसाठी. आणि इथे अद्रक लसूण पेस्ट माझ्याकडे घरी बनवलेली नव्हती तर त्यामुळे ही रेडीमेड पेस्ट वापरली मी. तर त्याच्यानंतर इथे मी आगूळ घालून घेणार आहे. तर हे आगूळ आहे कोकमाचं. जर तुमच्याकडे म्हणजे नसेल तर तुम्ही लिंबू पिळू शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मी इथे असं एकजीव करून घेणार आहे आणि हे असं बॅटर बनवायचं. आणि तुमच्याकडे सफेद तीळ असतील ना तर ते घातलात तरीही चालेल.
त्याच्यामुळे मग म्हटलं आता मी पण राहू दे नंतर
माझ्याकडे अवेलेबल नव्हते तर त्यामुळे मी घातले नाही. आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दाखवते अळूवडीची पानं ज्यावेळेला तुम्ही लावतात ना तर त्यावेळेला पाठीमागचा जो देठ असतो तर तो काय काय जण काढून टाकतात. तर तो काढून न टाकता तर इथे मी आता काय करणार आहे, इथे लाटणी घेतलेली आहे.
अच्छा,
तर हा असा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे तो देठ काढून टाकण्याची काही गरज नाही वाटत.
ते बाकी झालं मग बनवून.
तर हे इथे असं एक आयडिया तुम्हाला ट्रिक मी दाखवते आणि पूर्ण रेसिपी बघा अळूवडीची. तर हे मी असं इथे म्हणजे दांडी न काढता आपण लाटण्याने आपण इथे असं हे रोल करू शकतो. म्हणजे गोल फिरवलं की नाही असं की ते त्याचा देठ आहे तो दबतो, म्हणजे हे जाणार. त्यानंतर आता आपण पीठ लावून घेणार आणि ही मला 10 रुपयाला 3च भेटलेली पानं अळूवडीची.
माझी मको खातात, मको
तर गावी कसं फ्रीमध्ये असतात, तर गावावरून येताना विसरली मी आणायला.
मको मको
फक्त अळूचं म्हणजे जे आपण अळू बनवतो ना पातळ अळू, तर त्याचीच पानं आणलेली मी फक्त.
मको मको खातात, मको नको नाही गो मग.
हे अळूवडीची पानं नव्हती आणलेली.
तर आता मी इथे सगळं जे एकत्र करून ठेवलेलं आहे मिश्रण, तर ते एक आता ह्या पानावर मी लावून घेते. आणि जास्त घट्ट पण नाही करायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे. तर पातळ केल्यानंतर जी क्रिस्पी होतात ना तर ती नाही होणार. हे असं मी हे लावून घेते. आता इकडे पानांना लावून घ्यायचं. आणि गावी असल्यानंतर कसं आपण फ्रीमध्ये पानं वापरू शकतो, तर इकडे मुंबईला कसं म्हणजे मुंबईला काय कोणत्याही ठिकाणी तुम्हाला पैसे देऊनच ही अळूवडीची पानं घ्यावी लागतात. गावी कसं फ्री ऑफ कॉस्ट असतं, तर त्यामुळे. आणि हे इथे मस्त अशी मी पानं लावून घेते. आणि तुमच्याकडे जर लिंबू म्हणजे लिंबू पिळा, लिंबू नसेल हे नसेल ना आगूळ, तर तुम्ही लिंबू पिळा, तर नसेल तर मग कोकम भिजत टाकायची आणि ती पानं म्हणजे कोकम भिजत टाकून मग ते पाणी आपण त्या पिठामध्ये ओतलात तरी चालेल. काय काय जण, माझी आई काय करते की पिठात न टाकता ती पानांना पहिल्यांदा लावून घेते आगूळ, म्हणजे त्याने पण खाज कमी येते म्हणून. आणि हे इथे मस्त थोडंसं असं मी जाडसरच लावलेलं आहे, जाडसर लावलेलं आहे. त्यानंतर आणि हा तिसरं जे लेअर आहे, तिसरं जे छोटं पान आहे तर ते वरती ठेवते. जे सगळ्यात मोठं पान असेल ना तर ते वरती खाली ठेवायचं आणि सगळ्यात छोटी पानं वरती वरती लावून घ्यायची. सिंगल पानाचं पण बनवू शकतो आपण, पण खूपच छोटी होणार, तर त्याच्यामुळे मी इथे तीन पानं एकत्र करून अशी इथे अळूवडी बनवते. तर तुम्ही पांढरे तीळ असतील तुमच्याकडे तर ते वापरला तरी चालेल. ज्यावेळेला तुम्ही कटिंग करतात ना अळूवडी तर त्याचे फिनिशिंग आणि म्हणजे दिसायला ते खूप सुंदर दिसतं. तर त्यामुळे इथे मी ते म्हणजे पांढरे तीळ नव्हते माझ्याकडे तर त्याच्यामुळे मी नाही घातले. तर हे असे फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करत करत थोडंसं पीठ लावत लावत आपण याचं रोल बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली अळूवडी रेडी झालेली आहे. तर आपण आता इथे उकडवायला ठेवायची ही. मी आता डिरेक्ट कुकर लावणार आहे ना, म्हणजे डाळ भात सगळं लावणार आहे, डाळ आणि भात तर लावणार आहे. तर त्याच्यामध्येच मी इथे एका प्लेटला इथे तेल लावून घेतलं आणि त्यानंतर इथे मी अळूवडी ठेवली. तर एका बाजूला ना इकडे कुकर पण चालू आहे, कुकर लावला. त्यानंतर आता मोदक पण बनवायचे आहेत. हा आहे तो गावच्या नारळाचा, आमच्या जे नारळ आहेत ना त्याचाच तो नारळ आहे. दादा ज्या वेळेला गावावरून येताना घेऊन आले तर मस्त मोठा असा नारळ आहे. तर तो मी आता इथे म्हणजे किसून घेते आडाळ्यावरती. आणि हा आडाळा वेगळा आहे, हा गावावरून आणला आहे. तुम्हाला गावी गेली ना की मी तुम्हाला दाखवते की आमच्या सासूबाई कोणता आडाळा वापरतात. तर आणि इथे मस्त असं ताट भरून खोबरं पडलेलं आहे, ओलं खोबरं. तर ह्याच्यातलं मी थोडं आता वाटणासाठी घेणार आहे, थोडं वाटण करणार आहे याचं भाजीसाठी आणि थोडं मी इथे ह्याला वापरणार आहे मोदकाला. तर इथे मी आता वाटण करून घेते. दोन मोठे असे कांदे घेतलेत. तर आज मी बनवणार आहे वाटाण्याची भाजी, गोडी डाळ, भात. आणि म्हणजे कोकणी माणसांची स्पेशालिटी काय असते, वाटाण्याची भाजी आणि गोडी डाळ. कोणताही उपवास असू दे, कोणीही पाहुणा येणार असेल तर हे स्पेशालिटी कोकणी माणसाची असते. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, उपवास असेल तर माझा हाच मेनू असतो, नाहीतर मग पनीरची भाजी. तर हे इथे मस्त असं कांदा माझा कटिंग करून झालेला आहे. त्यानंतर इथे गॅस चालू करून घेतला मी आणि कढईमध्ये, ज्या कढईमध्ये मला भाजी बनवायची आहे तर त्याच कढईमध्ये मी इथे म्हणजे खोबरं हे वाटण भाजून घेणार आहे. तर थोडं हे इथे खोबरं मी एका साईडला काढून ठेवते आणि एका साईडला काढून ठेवते आणि थोडंसं मी भायला वापरणार आहे, भाजीसाठी वाटणासाठी वापरणार आहे आणि थोडं मी मोदकासाठी वापरणार आहे. तर उपवास असेल म्हटलं की आपली लगबग लगबग असते. आणि आता श्रावण महिना चालू झालेला, म्हणजे आता चालू होईल थोड्या दिवसातच, अमावस्या झाली की श्रावण महिना चालू होईल, तर त्यावेळेला सगळे उपवास येतात. आणि श्रावण महिना आला म्हटलं की म्हणजे खूप एक पॉझिटिव्ह वाईब्स येतात आपल्याबरोबर. तर इथे मी वाटण भाजून घेते मस्त असं. बटाटे पण घालणार आहे मी, बटाटे एका ह्याच्यामध्ये काढून ठेवलेली आहे. आणि इकडे मस्त असं इथे खोबरं मी आता ह्याच्या मोदकासाठी पण ते नंतर भाजून घेणार आहे. मोदकाची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ती तुम्ही नक्की बघा. असे म्हणजे उकडीचे मोदक पण आहेत आणि पुढे तुम्हाला दाखवते की मी नवीन पद्धतीने म्हणजे फर्स्ट टाइम मी असे मोदक तर उकड काढून मोदक बनवलेत आणि तुम्हाला दाखवते मी मंथन अभ्यास करतोय बाहेर.
माझं इकडे जेवण चाललंय आणि मंथन तिकडे ना अभ्यासाला बसले, तुम्हाला दाखवते. सोनू.
तर इकडे तिथे मंथन अभ्यास करतोय बाहेर, त्यानेच देवपूजा संध्याकाळी बत्ती पण लावून आता अभ्यासाला बसला आहे. आणि इकडे माझं आता जेवण चालू आहे. तर एका साईडला मी इकडे कुकर म्हणजे डाळ आणि भाजी फोडणीला देणार आहे. आणि इथे बघू शकतात अळूवडी आहे, जाड लावली आहे थोडीशी आणि मस्त थंड झाली की मी इथे फ्राय करून घेणार आहे. आणि इथे मस्त अशी माझी भाजी आणि गोडी डाळ पण रेडी झालेली आहे इथे. तर मस्त गोडी डाळीची पण रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केलेली, तर त्याला 4K complete झालेले आहेत. तर व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा आपल्या चॅनलवरती. आणि इकडे आता एक एक झालेलं आहे तसं तसं मी उतरून घेते. इकडे एका बाजूला मी डाळ झाली, त्यानंतर मी इकडे भाजी उतरून ठेवली आणि आता जे मोदकाचं सारण आहे ना तर ते भाजून घेणार आहे. मोदकासाठी जे वाटण लागणार आहे तर ते मी भाजून घेणार आहे. तर इथे गूळ आणि जास्त आज मोदक मी जास्त नाही बनवणार आहे. तर मोदक इथे मी गूळ आणि हे जे खोबरं आहे ना तर ते सगळं एकत्र करून घेतलं. त्यानंतर वेलची पावडर पण घालणार आहे. आणि तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ते पण घातलात तरीही चालेल. इथे वेलची पावडर मी थोडीशी अशी हे करून घेते, बारीक करून घेते किचन ओट्यावरतीच. तर किचन म्हणजे तुम्ही ज्यावेळेला जेवण बनवत असाल ना तर त्यावेळेला आपला किचन प्लॅटफॉर्म असतो तो पहिल्यांदा क्लीन पाहिजे. म्हणजे जेवढं आपलं जेवण होईल ना एक एक तर तशी तशी भांडी आपण घासून घ्यायची, म्हणजे पटपट आपली नंतर पण जास्त काही कचरा होत नाही किंवा नंतर जास्त भांडी होत नाही. तर हे इथे जे इथे मी टाकून घेतली वेलची पावडर, ते एका बाउलमध्ये मी आता काढून घेते. म्हणजे जे सारण भाजलेलं आहे ना तर ते काढून घेते. सारण भाजून तुम्ही वापरा, म्हणजे ते मोदकाला जे टेस्ट असते ना ते वेगळी छान लागतात मोदक. आणि इथे आता थंड व्हायला ठेवणार आहे हे मी.
हे बघू शकता तिथे थंड व्हायला ठेवते. आणि इकडे आता पाणी पण गरम करायला ठेवते. पावसाळा चालू झाला म्हटलं की ना आपल्याला गरम पाणी आपण पितो, म्हणजे हे गरम करून थंड करून पितो आपण. तर त्यानंतर पाणी गरम करायला ठेवलं एका साईडला आणि एका साईडला मी आता मोदकाची तयारी करून घेणार आहे. बघता बघता आपलं जेवण पण रेडी झालेलं, अगदी एक तासाभरामध्ये होणार आपलं जेवण. तर इथे पाणी गरम करायला ठेवले, एक तांब्या मी पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे छोटा तांब्या. तर त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेतले, तुम्ही तूप टाकलात तरीही चालेल. आणि मी आता वेगळ्या पद्धतीने इथे उकड काढून घेणार आहे. आणि हे इथे थोडंसंच माझ्याकडे म्हणजे जे भाकरीसाठी मी पीठ वापरते ना, तर ते तांदूळ मी धुवूनच भाकरीसाठी वापरते. तर त्यामुळे मी त्याच तांदळाच्या त्याच पिठाचे मी इकडे आता मोदक बनवणार आहे, संकष्टी आहे तर. आणि थोडंसंच पीठ उरलेलं तर मी थोडंसं थोड्यानंतर भाकरी बनवून घेणार आणि थोडे मी जेवढे मोदक होतील सारणाचे तेवढे मोदक बनवणार. तर इथे पाणी गरम झालं, त्याच्यामध्ये तेल टाकलं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि उकळी आली ना की गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर मग जे पीठ आहे ते मी टोपामध्ये टाकून घेते, घालून घेते. ते थोडं थोडं असं करून मी इथे टोपामध्ये घालून घेते. फर्स्ट टाईम मी ह्या पद्धतीने मोदक बनवते. लास्ट टाईम म्हणजे मी लास्ट टाईमला तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली त्यावेळेला मी ह्या पद्धतीने बनवले नव्हते. तर ह्या पद्धतीने काय काय जण ह्या पद्धतीने उकड काढून बनवतात. परत गॅस मी थोडा चालू करून घेतला कारण की थोडं जास्त पाणी वाटत होतं तर त्यामुळे. आणि हे इथे मस्त अशी आपली उकड काढलेली आहे, म्हणजे काय काय जण याच्या भाकरी पण बनवतात उकड काढून. तर मी इथे मोदक बनवणार आहे आज. आणि हे इकडे आता एक परात घेतलेली आहे, एका साईडला आपलं जे सारण आहे म्हणजे जे ह्याचं मोदकाचं, तर ते पण थंड होतं आहे. आणि हे मी एका डिशमध्ये परातीमध्ये काढून घेतलं आणि ते आता मी थोडं थोडं पाणी घालून इथे मळून घेणार आहे. चांगलं असं मळून घ्यायचं आणि मळता मळता जर तुम्हाला चिकट लागलं ना तर थोडंसं आपण तेल घालून घ्यायचं. तेलाचा हात लावला की पीठ चांगलं मळलं जातं आणि म्हणजे परातीला पण जास्त चिटकत नाही. तर हे बाकीचं सगळं माझं जेवण झालेलं आहे आणि आता इथे मी आता मोदक बनवते. तर इथे जी पानं आहेत ती हळदीची पानं आहेत. गावावरून मागच्या वर्षी ज्यावेळेला आम्ही आलो होतो ना दिवाळीनंतर, सॉरी ह्याला सासऱ्यांच्या बड्डेला गेलेलो, तर त्यावेळेला मी घेऊन आलेली. आणि हे इकडे मी आता उकडवायला ठेवणार आहे मोदक. तर त्यासाठी मी इथे एका टोपामध्ये पाणी ठेवलं, त्याच्यामध्ये कोकम टाकून घेतले, टोप काळा होईल म्हणून. आणि इथे छोटा असा मस्त गोळा करून घेते. थोडं थोडंसं पीठ मळून घ्यायचं, परत हातावरती तर त्याची पारी अशी बनवून घ्यायची, मोदकाची पारी बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये सारण टाकायचं. मोदकाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, एक उकडीचे मोदक आणि जे रव्यापासून बनवतात ते मोदक, तर हे अशाच पद्धतीने बनवतात. तर तुम्ही नक्की चेकआउट करा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करा. आणि आता मी ते मस्त असे बनवून घेते.
करू.
विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्, नमामि तं विनायकम्.
तर इथे असे मोदक बनवून झाले, ते आता उकडायला पण ठेवणार आहे. आणि एवढी काय मला असे अजून खास व्यवस्थित जमत नाहीत मोदक, जसे जमतात तसे मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि इथे आता चपातीचं पीठ मळून घेते आणि जे उरलेलं आहे तांदळाचं पीठ तर त्याच्या भाकरी करणार आहे. तर इथे जी अळूवडी आहे थंड झालेली आहे आणि इथे मी चपाती, कारण की उपवास असेल नसेल तर सगळ्यांना चपाती लागते आणि वाटाण्याची भाजी असेल तर आमच्याकडे चपाती ही सगळ्यांनाच लागते. तर मी इथे चपाती बनवून घेते. त्यानंतर मी आता इथे अळूवडी पण तळणार आहे. तर इथे अळूवडी आणि मिरच्या मी इथे तळून घेतल्या. त्यानंतर काय झालं, मला एक फोन आला होता, तर त्या नादात मी इथे अळूवडी थोडी माझी करपली. तर इथे सगळं जेवण झालं, प्लॅटफॉर्म मस्त असं क्लीन करून घेतलं आणि आता आम्ही वाडी नैवेद्य दाखवणार आहे. त्यानंतर आरती करून मस्त असं जेवण करायला बसणार आहे. नैवेद्य दाखवण्याआधी मी इथे पहिल्यांदा देवाला धूप दाखवून घेते आणि मग आम्ही आरती करतो.
भटजी तयार होत आहेत आरतीसाठी. तयारी बघ केवढी भजनाची तयारी करतात ती.
चला आता
जरा लावला असता लोक.
मोरया.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची जळके माळ मुक्ता फळांची जय देव मंगलमूर्ती ओ शुभ मंगल मुकरा गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुनझुनती नुपुरे चरणी घालूया जय देव जय देव जय मंगल दर्शन मात्रे मना कामना पूर्ती जय देव जय देव.
करता करता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शुभ मंगल गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती
वरवंदना सरळ तोंड वक्रतुंड.
आरती झाली, त्यानंतर आता नैवेद्य दाखवतो आणि मग जेवण करायला बसतो. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.